नमस्कार, मी वैजनाथ रामराव पवार. मागील 5-7 वर्षापासून झेंडू लावतो आहे. तर मी पहिल्यांदा ड्रीम येलो या नावाची व्हरायटी टेनिस म्हणून मी मार्केट म्हणजे माजलगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदा घेऊन गेलो आहे आणि त्याच्यामध्ये जगताप ॲग्रो सर्व्हिस माजलगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पर झाड 3 किलो हे ॲव्हरेज काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या एका मित्राला हे पण दिलं होतं मी, म्हणजे कोणतं ड्रीम येलो, त्यांनी पण 2 ते 2.5 किलो पर झाड काढलेलं आहे. आणि मागील 7 वर्षापासून मी कंटिन्यू झेंडू करतो आहे आणि आज मी माजलगावहून तर सांगलीला आलेलो आहे Ardour Seeds Pushpa yellow हे प्लॉट पाहण्यासाठी. तर याच्यामध्ये मला असं माझ्या निदर्शनात आलं की मी इतक्या दिवसांत माझ्या अनुभवानुसार की या फुलामध्ये एकदम मार्केटिंग तर एक नंबर होईल. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये करपा नाही आहे, रोगाला कमी बळी पडणारी आहे, असं मला तरी वाटतं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हाय टेम्परेचर आणि सतत 2-3 दिवस झाला पाऊस पडायला आहे, त्याच्यामध्ये पण फुलाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि हा शेतकऱ्याला मी असा शेतकऱ्याला आवाहन करेल की ही व्हरायटी लावण्यासाठी शेतकऱ्यासाठी उपयुक्त राहील. आणि दुसरी गोष्ट अशी एक आहे, आपण कटिंग केल्याच्यानंतर तर आपण ही मार्केटिंग समजा आपल्याला मार्केटिंग लांब आहे, जवळ मार्केटिंग नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे समजा 400-400 500 किलोमीटरपर्यंत आरामशीर आपण येऊ शकतो, कारण का ह्याच्यामध्ये हे फूल खराब होणार नाही. आम्ही तर ही लावतो आहेच, पण शेतकऱ्याला पण आवाहन करतो आहे ही Ardour Seeds Pushpa yellow ही लावण्यास काही हरकत नाही आहे. धन्यवाद.